नमस्कार मित्रांनो, हडपसरमध्ये फिरत असताना मला एक, एक कलाकार अ, मला भेटलेला आहे. तर आपण जाणून घेऊया की हडपसरमधील कलाकारांचं काय मत आहे विकास कामांबद्दल. नमस्कार मित्रा.
नमस्कार, मी वैभव कराडे. गेल्या चार पाच वर्षापासून मी हडपसर येथे राहतो. अ, हडपसरच्या विकासाबाबत की आम्हा कलाकारांना आधी कुठे अ, अ, क- आमची कला सादर करण्यासाठी मंच वगैरे काही मिळत नव्हतं, तर ते दादाच्या विकासातून ते घडून आला तो व्या- व्यासपीठ किंवा मंच.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. हम्म, हम्म.
तर अ, त्या अंतर्गत मी दादांसाठी चार ओळी गाण्याचा प्रयत्न करतो.
वा वा. तर अ, गा मित्र, सुरू करूया.
हां. हम्म. पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी, झोकून आशा चालत राहतू, गाडून टाक भीती, मागू नको आधार शोध तुझ तुदार, घालू नको तू साध कुणाला.
वा.
Thank you.
Thank you, thank you so much.